सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. संत श्रेष्ठ श्री बाळूमामा यांची लाईव्ह आरती पाहण्यासाठी सर्वप्रथम जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तडवळे, तालुका खटाव येथे संतश्रेष्ठ बाळूमामा यांच्या तळावर थेट बाळूमामा यांची महाआरती पाहण्यासाठी जाऊया. संत बाळूमामा यांची महाआरती.
बोला बाळूमामाच्या राजा भोळ्याच्या नावानं, बोला बोला बाळूमामाच्या नावानं. श्री सद्गुरु संत बाळू बकरी राखली. सतयुगामध्ये माझ्या महालिंग रायानं बकरी राखली आणि या कलियुगामध्ये माझा बाळूमामा आज बकरी राखा लागलाय. हा बाळूमामा जगाचा मालक आहे. साऱ्या जगानं मान्य केलं. ज्यावेळेस माझ्या बाळूमामानं एकोणीसशे बत्तीस साली जगाची भाकणूक केली होती, सारं द्याव उंदराच्या घुशीच्या बिळात दडून बसतील, साऱ्या देवांना कुलप पडतील, डॉक्टर लोक हात टेकतील, पण औषधाला लस सापडणार नाही. पण बाळू धनगराचा झेंडा भोंड्या माळावर फडफडत तर जगामध्ये बाळू धनगर नाव सांगेल. एवढी ताकद या बाळू धनगराची आहे. कोरोनाची महामारी आली होती, साऱ्या देवांनी दार बंद केली होती, पण माझ्या मामांचा दरवाजा अहोरात्र चालू होता. हजारानं लोक यायची, हजारानं लोक महाप्रसाद घेऊन जायची. माझ्या मामाच्या तळावर सहाशे ते सातशे मेंढक बकरी राखायला होतात. कोरोनाच्या काळामध्ये बिना मास्क, बिना सॅनिटायझर एवढी ताकद बाळू धनगराच्या भंडाऱ्याची आहे. कार्यक्रम जगावेगळा आहे. आंधळ्याला डोळा, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा आणि बहिऱ्याला कान आणि निपुत्रिकाला संतान देणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळू धनगर आहे. सारं द्याव एका बाजूला आणि बाळू धनगर एका बाजूला आहे. सतयुगामध्ये म्हाळप्पा मानलं जातं आणि केली एवढी ताकद बाळू धनगराची आहे. इथं खोट काही चालत नाही. तुमच्या समोर आहे, कधीही त्याची गाठ घ्या, त्याला कधीही भेटा. तिथं आमचा दीपक आहे, दीपकला विचारा, आमचा शिर्के पाटील आहे.
पुजारी.
विघ्नाचे नुरवे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर वटजे नोराचे, कंठी घालते माळ मुक्ता फळाचे.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची होती कुंकुम केसरा, हिरे भरित मुकुट शोभे सोबरा, रुंजन ते नोकरे चरणी घागरिया.
देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
पीतांबर परिवर वंदना,
वक्र सुंदर त्रिनयना,
मामाचे कार्य सत्व पाहिले, अवघड होईजे पाणी पाजवता, आशीर्वाद घेती प्रसन्न होता.
देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ धामा. जय देव जय.
दीन दुबळ्याला मामा रक्षितो, हे पुत्री काल मामा संतान देती, दर्या रोगाला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णावाचे.
देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा, आरती ओवाळू तुझ धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामाची सत्ता, येथी वचन मामा आपुल्या भक्ता, समाधी घेता स्वप्नील मामा भक्तांना देता.
देव जय देव जय बाळू मामा, हो श्री बाळू मामा, आरती ओ वाळू तुझ धामा, जय देव जय देव.
घाले लोटांगण वंदेन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूज, बाळू मायन मने नमः. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधो सखा तुमेव, तुमेव विद्या सर्वं तुमेव, तुमेव सर्व मम मम देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा सुबुद्धिर्भाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पयामि. भजनं केशवं राम नारायण तुझ नाम वासुदेव हरी गीतराम माधराम गोपिका वज्रम जानकी नायकम राम भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा बाळू मामा हरे हरे.
हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळू हरे बाळू बाळू मामा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोला पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री संत सद्गुरु बाळू मामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. विठ्ठल देवाच्या नावाने, वरकाशी लिंगाच्या नावाने.